वसई प्रांत ऑफिस समोर गेले 3 दिवस झाले श्रमजीवी संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि मेंबर ह्यांनी ठिय्या आंदोलन केलेले आहे. ह्या ठिकाणी हजारोच्या संख्येने आदिवासी बांधव आपल्या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. त्यांचं एकच म्हणणं आहे की केंद्र सरकारने 2006 मध्ये आदिवासी हक्कासाठी त्यांच्या स्वतःच्या हक्काची जागा मिळण्यासाठी वन कायदा पारित केलेला आहे. परंतु ह्या ठिकाणी आम्ही गेले कित्येक दिवस झाले अर्ज केलेले आहेत, दावे दाखल केलेले आहेत, परंतु त्यावरती काहीच निर्णय होत नाही. त्यासाठी ह्या लोकांनी गेले 3 दिवस झाले दिवस रात्र ह्या ठिकाणी आंदोलनात भाग घेतलेला आहे. ह्या सर्व आंदोलनाबद्दल त्यांचे पदाधिकारी, श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. रंजन साहेब, तुम्ही काय सांगाल?
हे आंदोलन गेल्या 5 तारखेपासून सुरू आहे. आज 7 तारीख आहे, म्हणजे गेले 3 दिवस हे आंदोलन रात्र दिवस, फक्त दिवस नाही तर रात्र दिवस या ठिकाणी सुरू आहे. सरकारने 2006ला जरी कायदा केला असेल तरी ते कायद्याची अंमलबजावणी या ठिकाणी होत नाही आणि त्या कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे व्हावी यासाठी हे आंदोलन सुरू आहे. आणि जोपर्यंत आमच्या हातामध्ये वनपट्टे किंवा घराखालील जागा जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सुटत नाही तोपर्यंत या ठिकाणी कुणीही उठणार नाही, कुणी या ठिकाणी जाणार नाही, अशा पद्धतीचा एक ध्यास घेऊन सर्व संघटनेचे सभासद कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले आहेत. आपण जर बघत असेल देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्षे झाली आणि 75 वर्षानंतर सुद्धा मूलभूत जे काही अधिकार आहेत ते अधिकार जर ह्या गरिबांना मिळत नसतील तर हे स्वातंत्र्य काय कामाचं, अशा पद्धतीचा एक प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी बसलो. आणि हे जे काही आंदोलन सुरू आहे हे आंदोलन मी पुन्हा सांगतो की जोपर्यंत आमचे हे मूलभूत प्रश्न सुटत नाहीत, आमच्या हातामध्ये जोपर्यंत आमचे अधिकार येत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन संपणार नाही, अशा पद्धतीचा एक ध्यास घेऊन संघटनेचे सर्व कार्यकर्ते, संघटनेचे सर्व सभासद हे बसलेत. आपण जर बघत असतील तर वसई तालुक्यातील संपूर्ण गावामधून, मग कामनपट्टा असेल, वसईचा पूर्व पट्टा असेल, भाताणे असेल, अळणे असेल, तिल्हेर असेल, भारोल असेल, वसईचा पश्चिम पट्टा असेल, ह्या ठिकाणची सर्व लोक ही गेल्या 3 दिवस या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहेत. प्रशासनाकडे मात्र आमच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जे आमचे सर्वांचे प्रमुख आहेत त्यांना साधा आम्हाला भेट द्यायला या ठिकाणी वेळ नाही. ही आमची शोकांतिका आहे आणि म्हणून अशा पद्धतीचे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे.
ह्या आंदोलनाबद्दल केशवभाऊ नानकर आणि रामभाऊ वारणा दोघे आपले सोबत आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. साहेब, नमस्कार.
नमस्कार. श्रमजीवी संघटनेचं हे धरणं आंदोलन गेले 5 तारखेपासून या वसई प्रांत कार्यालयावर हे चालू आहे. आणि हे आंदोलन करण्याचं कारण की जो आदिवासी आहे, जंगलामध्ये राहतो, खेड्यामध्ये राहतो, त्यांच्यासाठी एक केंद्र सरकारने 2006ला कायदा केला आणि त्या कायद्याप्रमाणे प्रत्येक आदिवासीला त्याला हक्काची जमीन मिळाली पाहिजे. आणि म्हणून 2006ला कायदा झाला, 2008ला त्याचे नियम बनले आणि तेव्हापासून आजपर्यंत ज्या पद्धतीचं शासनाने किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी ज्यांच्यावर जबाबदारी दिलेली त्यांनी काम करायला पाहिजे आणि ज्या आदिवासींना जमिनी द्यायला पाहिजे त्या दिलेल्या नाही. म्हणून आपल्या याचं दुर्दैव आहे की हे 2024 वर्षामध्ये आपल्या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही संविधान दिलं त्या संविधानाला 75 वर्षे होतात आणि हे महाराष्ट्र सरकार अमृत वर्ष म्हणून साजरा करणार आहे. आणि या 74-75 वर्षानंतर सुद्धा त्यांना जर हक्काची जमीन मिळत नसेल, हक्काचं उदरनिर्वाहाचं साधन मिळत नसेल तर हे दुर्दैव आहे. कारण संविधानाने हा जगण्याचा अधिकार दिलेला आहे, सन्मानाने जगण्याचा अधिकार दिलेला आहे. अन्न, वस्त्र, निवारा हे त्यांचे मूलभूत हक्क त्यांना दिलेले आहेत. या 74-75 वर्षानंतर आज सुद्धा मिळत नाही. म्हणून या संदर्भात संघटनेने याच्या आधी अनेक असे मोर्चे, आंदोलन, धरणं, सत्याग्रह संबंधित कार्यालयावर केलेला आहे. आणि म्हणून यावेळेला संघटनेने ठरवलं की जोपर्यंत या वनाच्या जमिनीचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत तिथून ती उठायचं नाही, अशा पद्धतीचं आंदोलन केलेलं आहे की प्रत्येक प्लाटधारकाला, वन दावेधारकाला त्याला हक्काच्या जमिनीचा पट्टा मिळाला पाहिजे, सात बारा मिळाला पाहिजे, मालकी हक्क त्यांना मिळाला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मोर्चा आपण काढलेला आहे. त्याचबरोबर या अशी कितीतरी कुटुंब आहे की त्यांना घरासाठी हक्काची जागा नाही, मग ते कातकरी आहेत, आदिवासी आहेत आणि म्हणून एक घराखालच्या जागेचा प्रश्न आहे. आणि म्हणून तोही प्रश्न आम्ही या आंदोलनामध्ये घेतलेला आहे की प्रत्येक कुटुंबाला हक्काचं, कारण संविधानाने अधिकार दिलेला निवाराचा, त्यांना हक्काची एक घरासाठी जागा मिळावी, अशा अनेक प्रश्न आपल्या संघटनेने या आंदोलनामध्ये ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे एक गोष्ट आपल्या माध्यमातून मला सरकारला सांगायचं आहे की या आदिवासीमध्ये एक कातकरी जमात, आदिम जमात ही खूप मागासलेला आहे. ज्या पद्धतीने 74-75 वर्षानंतर सुद्धा आज त्यांना राहायला घर नाही, त्यांच्याकडे तो या देशाचा नागरिक आहे का, नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी त्याच्याकडे कुठलाही डॉक्युमेंट नाही, आधार कार्ड नाही, रेशन कार्ड नाही, कुठलेही पुरावे, जातीचा दाखला नाही, अशी अवस्था आहे. आणि म्हणून संघटनेने हे आंदोलन हे प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत आदरणीय संघटनेचे संस्थापक विवेक भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अधिक तीव्र केलेलं आहे आणि हे प्रश्न सुटल्याशिवाय इथून जायचं नाही असा निर्धार करून आम्ही या ठिकाणी आलो.
आमच्या सोबत श्रमजीवी संघटनेच्या महिला पदाधिकारी देखील आहेत, ते काय सांगतात ते आपण ऐकूया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही काय सांगाल या आंदोलनाबद्दल?
या आंदोलनाबद्दल असं आम्ही सांगू काय झाले, 3 दिवस झाले, आता तिसरा दिवस चालू आहे आणि हे आंदोलन चालू आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन आमचं असंच चालू राहणार आहे. आणि हे बघा, आमचं हे जेवण वगैरे आज चालू आहे.
बरोबर.
चुली मांडलेल्या आहेत. आम्ही बिराट मोर्चानेच इथे आलो आणि हे आंदोलन असंच चालू राहणार आहे. सगळीकडे आमचे बघा सर्व ठिकाणी महिला इकडे बसलेल्या आहेत आणि पूर्ण ह्या चुली वगैरे पेटतात. इथे तांदूळ वगैरे आता हे बघा साफ करायला लावले आहेत. आता भात आता ते करणार आहेत. याच्यानंतर ते भाजी सुद्धा करणार आहेत. सुक्या बोंबलांची भाजी, जवळ्याची, असे ही लोक जेवण बनवणार आहेत इथेच. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही महिलांनी ठामपणे इथेच राहायचं ठरवलेलं आहे. आणि खरंच आम्हाला सातबारे भेटलेच पाहिजे. जवळजवळ देशाला 75 वर्ष पूर्ण झाले तरी पण स्वातंत्र्य मिळून सुद्धा आपल्या लोकांना जर वनपट्टे भेटले नाही तर मग काय, एवढे लोकांनी करायचं काय? त्यांचे हाल होतील, जगायचं कसं? भातशेती जर आमच्या नावावर केली नाही तर आम्ही करायचं काय लोकांनी? म्हणून ह्या आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथेच ठाम मांडून राहणार. आम्ही हे आंदोलन असंच चालू ठेवणार, कारण आमच्या भाऊंनी सांगितलंय जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत इथून आम्ही हलणार नाही.
Okay, thank you.